Aditya ठाकरेंच्या उमेदवारीवर बाजार गप्पा. लोकसभा निवडणुकीचा धुरळा बसतो नाही तोच विधानसभेचा काउंटडाऊन चालू झाला. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ क्रमांक 31मध्ये वरळी विधानसभा मतदारसंघ 182 येतो. सध्या ठाकरे गटाचे Aditya Thackeray हे तेथे आमदार आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत तेथे लीड थोडे कमी मिळाले, त्यामुळे भोंगेवाल्यांचा आवाज वाढला. महाराष्ट्रात लोकसभा प्रचारासाठी ठाकरे पितापुत्रांच्या सभांची महाविकास आघाडीत मागणी होती. त्याला साथ देत ठाकरेंचा आपल्या उमेदवारांकडे पुरेसा वेळ देता आला नाही. महाविकास आघाडीचे खासदार वाढले पण ठाकरेंचे काही उमेदवार पडले. तोच धागा पकडत आदित्यला वरळी जड जाईल अशा बाजार गप्पा सध्या चालू झाल्या आहेत. मग विरोधकांचा उमेदवार कोण? तर महिला पोलीस अधीक्षकाला ज्यांनी धक्का देऊन पळून गेले ते संदीप देशपांडे हे विरोधातील उमेदवार असल्याचे फलक वरळीत झळकत आहेत. ठाकरेंवर महाराष्ट्राचे प्रेम आहे. वरळीऐवजी ठाकरे अहमदनगर, शिर्डी व पारनेर विधानसभा मतदारसंघ, पुणे वडगाव शेरी मतदारसंघ, नाशिकमधून सिन्नर विधानसभा मतदारसंघ, यवतमाळमधून दिग्रस विधानसभा मतदारसंघ, धाराशिवमधून धाराशिव विधानसभा मतदारसंघ व परभणीतून परभणी विधानसभा मतदारसंघामधून कोठूनही लढू शकतात. लोकसभेचे संदर्भ विधानसभेला कधीच चालत नाही, महानगरपालिकेला तर नाहीच नाही. त्यामुळे चाललेल्या बाजार गप्पांमध्ये फार काही विशेष असणार नाही. या बाजार गप्पा मोठ्या समस्या उभ्या करतील असेही वाटत नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.